भाजपनं Praniti Shinde यांच्या विरोधात निवडणूक आयुक्तांकडे तक्रार केली आहे. Pulwama हल्ल्याप्रकरणात प्रणिती शिंदेंनी केलेल्या विधानाप्रकरणात ही तक्रार दाखल करण्यात आली आहे. प्रणिती शिंदेंनी Pulwama हल्ल्याबद्दल केलेलं विधान हे देशाची बदनामी करणारं असल्याचा आरोप करत गुन्हा दाखल करण्याची मागणी भाजपकडून करण्यात आली आहे.
जेव्हा त्यांना कळतं ना की त्यांची बाजू कमी आहे आणि आपली जास्त आहे, तेव्हा लास्टमध्ये त्यांना काय मिळालं नाही तर जातीमध्ये तेढ निर्माण करतात. सावध राहा. हात जोडून विनंती करते, ही त्यांची पद्धतच आहे. मागच्या वेळेस पण Pulwama घडवलं, त्यांचे अधिकारी म्हणाले घडवलं, घडलं नाही. आणि कसं घडवलं? आपल्या जवानांच्या रक्तावर. वा, एवढं जर खालच्या पातळीला जाऊ शकतात तर आता तुम्हाला त्यांची मानसिकता कळली पाहिजे.
प्रणिती शिंदेंच्या याच विधानावरून आता त्या अडचणीत येण्याची शक्यता आहे.